अहो लय भारी, लय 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 भारी.
दोन्ही पण एकदाच टाकायचे. तळ्यात ओ ते खाली सोडा, कसं दिसतंय? नका धरू शिवाय काय काय सांगा तुम्हाला, बिलकुल नका धरू. चलो रेडी साईराम. मळ्यात बरोबर, तळ्यात प्रॅक्टिस चालली. तिकडून 4-5 नंबरच्या वहिनी उडी अशी मारते, तुमने बुलाया मैं चली आई. वहिनी तो दोन्ही एकदाच, दोन्ही एकदाच. ओके रेडी. मळ्यात बरोबर, मळ्यात. आता जे जे पुढे आले ते आउट होते, पण पहिला डाव भूताचा म्हणून माफ कळलं. हे डबल बॉलर थांबायचं. वहिनी आलं लक्षात कळायचं. या इकडे वाटलं असेल तर माणसात या. हा ना, डोळ्यासमोर राहू द्या, बिचारी उत्तर देत होती सर इकडे. वा वा वा, तुमचा कार्यक्रम उरकून घेऊया आता. रेडी. तळ्या बरोबर, मळ्या मळ्या तिथनं खाली जावा, अशा जावा कडे कडे. वा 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 वा, चक्क वहिनी, बिंदिया वहिनी. हा रेडी. तळ्या कशी उडी मारतात माहिती? तुमने बुलाया मैं चली आई. आता यांच्याकडे लक्ष द्या, यांचा कार्यक्रम झाला आता दोघींचा पण. रेडी. मळ्या बरोबर, मळ्या नाही, तळ्या आले का सगळे? हा,
मी राहून गेले.
मग तुम्हाला काय इष्टी यायची घ्यायला या पुढं. हा बरं बरं, रेडी. कसं झालं लग्न तुमचं?
माझं 2015.
15 मध्ये. आणि त्यांचं? तुमचं 20 मध्ये झालं. बरं,
15 वर्षाचा झाली.
काय प्रगती?
प्रगती, एक मुलगा आहे.
सचिन भाऊ त्यांना विचारलं काय प्रगती, ते म्हणे एक मुलगा आणि एक मुलगी. अहो मुलगा मुलगी प्रगती नसते शिवाय. अरे गपन कुणाचं लेकरू रडायला रे? अहो प्रगती म्हणजे घर, गाडी, पिंटे असलं असतंय. बरं असू दे माऊली, ती सुद्धा एक प्रगतीच आहे ना. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा, शुभेच्छा.
सांभाळायची कुणी झालेली? तुम्ही शुभेच्छा देऊन मोकळा होताल. रेडी. या दोघींना घालवत होता. मळ्या तळ्या पाटील कधी यायचा हो? या पुढं. काय ह्यांचा घेर समजून मला. रेडी. तळ्या काय झालं? तुम्ही जावा बिंदिया वहिनी. हा तुम्ही पण गेले, अजून कोण गेले? गेले ना, जावा. थांबा तुम्ही पुढे या. या ए गडबड करू नको समाधान, थांब. या या इथे इथे इथे. हो छोट्या वहिनी, चिटिंग झाली ना, या. छोट्या म्हणजे छोट्या हो, आमच्यापेक्षा वयाने लहान. सारखा माऊली इकडे आता. हा Yes yes yes. काय नाव म्हटलं माऊली?
दीपाली.
दीपाली. आणि यांचं?
किशोर.
किशोर. आणि सगळं मिळून?
दीपाली किशोर जाधव.
बरं, काय करता तुम्ही?
हाऊसवाईफ आहे.
अजून काय दुसरं?
फुलांचा बिझनेस आहे. फुलांचा बिझनेस.
फुलांचा बिझनेस आहे. आणि साहेब काय करतात?
सलून आहे. सलून.
वा वा. मग तुम्ही पण काय तर करायचं ना की तसलं.
चालू आहेत प्रयत्न.
प्रयत्न चालू आहे. शुभेच्छा तुमच्या प्रयत्नाला. कसं झालं लग्न? <clears throat> नाही लग्न हा कसं झालं?
कसं झालं म्हणजे?
Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage आहे. आणि त्यांचं बरं आहे ना सगळं?
Arrange marriage.
रेडी? आता तुम्ही आउट होत नाही. रेडी? तळ्यात घ्या बसून या. लग्नाच्या शुभेच्छा. तुमचं काय राहिलंय का? हो जाधव माऊली, हो वहिनी साहेब, काय नाही टाटा म्हणायचं, बाय बाय म्हणा. तसं नाही हो, टाटा म्हणल्याशी कसं पाठवू आई बाईला? या इकडं. हा, तुम्ही गेले की
नाही ना, इथं आहे ना. इथं
हे काय? बरं, कुठं आहे?
इथंच आहे. इथलाच आहेत म्हटलं आम्ही.
संध्याकाळी नॉनव्हेज आहे का जेवणामध्ये? हा ना, त्याच्यामुळे जरा बदल यायला लागलाय. हा बरं. आणि साहेब कुठले आहेत?
इथलेच आहेत.
ते पण इथलेच आहे. मग राहता कुठं?
इथलेच आहेत आम्ही साहेब.
काय स्टेजच्या खाली घर बांधलं का? इथले म्हणजे कुठं?
इथलेच आहेत.
तुमची मैत्रीण आहे का? करून घ्या, चांगले बिचारी, छान बोलती. सगळ्याची उत्तरी एकच आहे, इथलेच आहेत. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, बरोबर? तळ्यात इथंच गेले गेले. हा वा वा वा, बाय. माऊली थोडं इकडे, माऊली इकडे, ताई थोडंसं इकडे, वहिनी साहेब इकडे. हा, तुमचं कधी झालं माऊली?
काय?
मी लग्नाबद्दल विचारलं, जेवण नाही विचारलं. चतुर्थी आहे आज. हा,
13 मार्च.
13 मार्च. बरं, कसं?
लग्न जसं लागतं तसं.
Arrange marriage, love marriage?
Marriage.
Marriage. भांडणं वगैरे होतात का?
नाही, अजिबात नाही.
नाही, कधीच नाही. आणि जरी झालं तर माघार कोण घेतं?
मलाच घ्यावी लागते.
का तुम्ही काय उक्त घेतलं का? तुम्ही नाही माघार घ्यायचं, मला सांगायचं, मी माघार घेतो.
तुमचाच मान मोठा आहे. मान.
मी तुमच्यावरच माघार घेतो, तुम्ही माघार नाही, सर थडकून टाकायची गाडी. हा बरं, काय करतात ते?
इलेक्ट्रॉनिक्सचं पण काम करतात आणि शेती पण करतात.
कुठल्या गावचे?
देवजीपाडा.
बरं बरं. काल व्हॅलेंटाईन डेचं काय केलं इथं का?
इथं होते मी. कानबाईचा कार्यक्रम आहे ना आमच्या इथं, त्याच्यामुळे.
बरं, मग त्यांनी काय म्हणले नाही फोन करून?
नाही काय मग,
म्हणायला लावायचं काहीतरी त्यांना जे.
इतकं रोमॅन्टिक नाही ते.
अरे दरिद्र्यानो वाजवायला लागलो. तुम्ही तर एक जण तर बायकोला I love you म्हणला का? सुरकीला म्हणा का I love you? हा, सुरकी पायच घालीन डोक्यात तुझ्या. किरण म्हणला असेल बरं का, आणि एक म्हणला असेल. या इकडे माऊली. रेडी? बरं, समजा तुम्हाला पहिलं बक्षीस पैठणी मिळाली तर कुणाला फोन करणार?
आईला.
का त्यांना काय नको?
नाही येत.
हा काय
नाही येत, अजिबात नाही येत रोमॅन्टिक.
काय प्रगती?
प्रगती अजून काही नाही सध्या. 2च वर्ष झालेत लग्नाला. 2च वर्ष.
2च वर्ष झाले, प्रगती काही नाही, रोमॅन्टिक नाही. आणि फोन कोणाला करायचा? आईला करायचा पैठणी जिंकल्यावर. रेडी? मळ्यात तळ्यात, बघा हे तळ्यात हे मळ्यात हे सांगितलंय तरी तुम्ही आउट होता. रेडी? तळ्यात. बिचारीने केला भोपळा मोठा. रेडी? मळ्यात, बरोबर मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं अंगात वगैरे येत नाही ना? ते अंगात येत असल्यावर रोमॅन्टिक होत नसते ते. तुम्ही असे केस केल्यावर कसं करा तुम्ही? हा मग काय तर बरे आहेत ना तुम्ही? का असं उदारी केल्यावर बघायला लागली बायका बिचारी गपचूप बघते. तुमच्यावर अजून यायचंय मला इकडं. रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. रेडी? तळ्या. या गुलाबी साडी गेली ना, गुलाबी साडी आणि रेडी. हा लक्ष द्या दोघींकडे. रेडी? तळ्या. चल रेडी? मळ्या मळ्या. काय झालं? काय झालं? सरका गेले ना? नाही गेले? हा तळ्या तळ्या. तुम्हाला का जेसीबी आहे का उचलायला? हा ना, बिचारी जागेवरच राहिली ना. वा वा. हा चलो रेडी? मळ्या तळ्या तळ्या. हा रेडी? तळ्या. रेडी? मळ्या मळ्या. गेले ना? गेले का?
हो.
जाऊ मग. वहिनी नाव काय म्हटले?
अश्विनी संदीप जाधव.
Okay ready? तळ्यात मळ्यात. वहिनी तुम्हाला पहिलं बक्षीस मिळेल तर?
खूप आनंदी होईल.
हा ना, आणि बाकी याचं काय?
त्यांना मिळालं तर ते पण आनंदित होतील ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. कधी झालं तुमचं लग्न?
2018 6 मार्च.
लॉकडाऊन मध्ये?
Arrange marriage.
Lockdown मध्ये? अच्छा, उरकलं होतं लॉकडाऊन. रेडी? मळ्यात. हा तळ्यात मळ्यात तळ्यात.
तळ्या, चल रेडी, तळ्या रेडी, मळ्या तळ्या तळ्या, चल रेडी, मळ्या मळ्या. गेले या गेले. हा अजून अजून कोण गेलं बाळा? हे तुम्ही गेले म्हणताय की?
नाही हो, नाही गेले.
ए खोटं कशाला बोलतोय? रासवाले आजोबा आमचा.
इथं एक माणूस लावा बरं तुम्ही, इथं एक माणूस ठेवा तुम्ही.
हे हाय ते 14 सम्राट समाधान अखेर वाले ते. त्यात एक आहे राव रुपया आलाय वरच्या, ते विचार नवीन आहे अजून. हा रेडी. ए असं खोटं सांगायचं नाही तर गेले नाहीत अजून. रेडी तळ्या. बरं वहिनी, तुम्हाला पहिलं बक्षीस द्यायचं मी ठरवलं. आता कोणाला फोन करणार?
तुम्ही सांगा कोणाला करू?
डायरेक्ट पंतप्रधानलाच करा. मला पैठणी भेटली सत्कारच्या कार्यक्रमाला या, नाही तर टेलरला करा पिको फॉलचा. दोन्हीपैकी एक कुठं आहे का नाही हो? रेडी तळ्या, चल रेडी, मळ्या मळ्या. या सगळ्याच वहिनी एकदा ट्राय करून एकदा जिंकल्या. तळ्या बरोबर, मळ्या बरोबर, तळ्या मळ्या तळ्या मळ्या मळ्या. रेडी, मळ्या तळ्या तळ्या. या सगळ्याच वहिनी हे दोन गेल्या.